नमस्कार, आपल्या सर्वांचं AG Creation YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर सर्वप्रथम आपण कॉफीचे ग्लास घेतलेले आहे. आता आपल्याला त्या ग्लासला कट करून घ्यायचं आहे. तर मी त्याला खालून कट करून घेत आहे. कट झाल्यानंतर आपल्याला आता सुतळीचा वापर करायचा आहे. तर ग्लूचा वापर करून आपण त्या सुतळीला गोल गोल राऊंडमध्ये पूर्ण जो आपण ग्लास कट केलेला होता त्याला लावून घेऊया. गोलाकारामध्ये छान असं गॅप न पडता ते लावून घ्यायचं आहे. असेच आपल्याला 4 कप कट करून 4 असे सुतळीने गुंडाळून घ्यायचे आहे. आता मी पृष्ठाचा भाग घेतलेला आहे, त्याचा गोल खांब करण्यासाठी त्याला गोलाकारामध्ये आपल्याला चिपकून घ्यायचं आहे. इथे पण आपण सुतळीचा वापर करत आहे. तर आपल्याला सुतळीचा वापर करून त्याला गोल खांबामध्ये गोल गोल आकारात गुंडाळून घ्यायचं आहे. पूर्ण खांबा आपण सुतळीने झाकून घेऊ. तर आपला खांब रेडी झालेला आहे. आता आपण गोलाकारामध्ये पृष्ठ कट करून घेतलं आहे आणि आपल्याला इथे पण ग्लूच्या साहाय्याने सुतळीने गोल गुंडाळून घ्यायचं आहे. आपली सुतळी गोल लावून झालेली आहे. आता आपण घेतलेली आहे लोकर. लोकरला गोल गोल गुंडाळून आपल्याला अशा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गुच्छे करून घ्यायचे आहे. जेवढी आपल्याला चिमणी लांबी हवी आहे तेवढी. तर मी पृष्ठाच्या मापाने जेणेकरून माझे सर्व भाग सारखे येईल असे कट करून घेत आहे. आता आपल्याला 2 कलर यूज करायचे आहे. तर मी रेड आणि ग्रीन कलर यूज करत आहे. त्याला क्रॉसमध्ये ठेवून घेऊन विरुद्ध बाजूने आपल्याला त्याला बांधून घ्यायचं आहे. तर मी ग्रीन कलर ग्रीन कलरने बांधून घेत आहे आणि आता आपल्याला रेड कलर पण बांधून घ्यायचा आहे तशाच पद्धतीने. तर रेड कलर पण विरुद्ध बाजूने ओढून घेऊन त्याला रेड कलरला बांधून घ्यायचं आहे. रेड कलर बांधून झाल्यानंतर आपल्याला व्हाईट कलर यूज करायचा आहे. तर व्हाईट कलर आपल्याला क्रॉसमध्ये नाही ठेवता प्लसचं चिन्ह करायचं आहे. प्लसमध्ये ठेवून त्याला दोन्ही भागाच्या मधातून ओढून घ्यायचं आहे. तर आपल्याला व्हाईट कलर विरुद्ध बाजूने न्यायचा आहे आणि वरचा ग्रीन कलर आणि रेड कलर आपल्याला बांधून घ्यायचा आहे. व्हाईट कलर एका बाजूने लोटून द्यायचा आणि हे मागचे जे 2 कलर आहे रेड आणि ग्रीन ते आपल्याला बांधून घ्यायचे आहे.
आपला आता रेड आणि ग्रीन बांधून झाल्यानंतर व्हाईट कलर पण मागच्या बाजूने ओढून घ्यायचा आहे आणि त्याला पण व्हाईट कलरने तिथेच बांधून घ्यायचं आहे. तर आपली अशा पद्धतीने चिमणी झालेली आहे. आता आपल्याला करायचं आहे चिमणीसाठी चोच. तर चोच करण्यासाठी आपल्याला कलरची लोकर घ्यायची आहे. तर छोट्या छोट्या लांबीची घ्यायची आहे ती आणि ग्लूच्या साह्याने त्याला टोक काढून घ्यायचं आहे. झाली आपली चिमणीची चोच तयार. त्याला बागून घेऊन आपल्याला चिमणीच्या मधात जिथे चोच पाहिजे तिथे लावून घ्यायचं आहे. तर डोक्याला लावण्याचे टिकलीचे मी त्याला दोन डोळे पण करून घेतले आहे. तर आता आपल्याला जो गोल राऊंड घेतला होता त्यावर ग्लू टाकून घ्यायचा आहे आणि त्यावर आपला खंबा चिपकून घ्यायचा आहे. तसंच आपण ज्या कपच्या कटोऱ्या तयार केल्या होत्या त्या आपल्याला एक वर्त लावून घ्यायची आहे, एक थोड्या अंतरावर खाली साईडने लावून घ्यायची आहे, आणखी त्यापेक्षा थोडी खाली साईडने लावून घ्यायची आहे आणि एक सर्वात खाली लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं बघायला छान दिसेल. आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या केलेल्या चिमण्या चारी यामध्ये चार चिमण्या लावून घ्यायच्या आहे. त्याला थोडं डेकोरेट करण्यासाठी माझ्याजवळ काचेचे त्रिकोणी काच होते, तर ते मी खालच्या बाजूने लावून घेत आहे, थोडे खंब्यावर पण लावून घेते आणि ज्यामध्ये आपण चिमणी ठेवली आहे त्या कपला साईडने थोडेसे 2-3 काच लावून घेते. तर आपलं decoration तयार आहे. आपल्याला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण याच चॅनलवर बघायला मिळेल आणखी काहीतरी युनिक. धन्यवाद.